रिपब्लिकन पक्षाच्या कार्यालयाच्या उद्घाटनानिमित्त मुंबई प्रदेश उपाध्यक्ष समशेर खान यांचा वाढदिवस साजरा. दिनांक तेवीस गोवंडी शिवाजीनगर या परिसरामध्ये प्रसिद्ध असलेले समशेर खान यांनी रिपब्लिकन पक्षाचे नुकतंच मुंबई उपाध्यक्षपद घेऊन कामाला सुरुवात केली आहे. याच कामाची पावती देण्यासाठी आज दिनांक तेवीस दोन हजार पंचवीस रोजी समशेर खान यांनी मुंबईच्या कार्यालयाचे उद्घाटन तसेच त्यांचा वाढदिवस सोहळा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे आठवले जिल्हा सरचिटणीस अनिसभाई पठाण यांच्या आदेशाने दोनही कार्यक्रम एकाच दिवशी ठेवण्यात आले. सकाळी दहाच्या सुमारास रक्तदान शिबिर, मोफत चष्मा शिबिर, रिक्षा टॅक्सी युनियन बोर्डाचे उद्घाटन वरिष्ठ नेते यांच्या हस्ते करण्यात आलं. कार्यक्रमाला हजारो लोकांनी उपस्थिती दर्शवली. शिवाजीनगर इंडियन ऑइल या ठिकाणी M M R D A या बिल्डिंगच्या तळाला कार्यालयाचं उद्घाटन रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे वरिष्ठ नेते यांच्या हस्ते करण्यात आलं. समशेर खान यांचे कार्य गोवंडी शिवाजीनगर मुंबई आहे. प्रत्येक वॉर्डातून नागरिक त्यांच्याकडे समस्या घेऊन येतात. आंबेडकरी संघटना व इतर संघटना त्यांना जवळून ओळखतात. त्यामुळे त्यांच्या वाढदिवसानिमित्ताने त्यांना शुभाशीर्वाद देण्यासाठी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय सरचिटणीस माजी मंत्री अविनाशजी महातेकर, रिपब्लिकन पक्षाचे महाराष्ट्र सरचिटणीस गौतम भाऊ सोनवणे, मुंबई प्रदेशाध्यक्ष सिद्धार्थभाई कासारे, दक्षिण मध्य मुंबई जिल्हाध्यक्ष संजय डोळसे, साहेबराव ससाने, सुनील मोरे, सुभाष साळवे, बाळासाहेब बनसोडे, संतोष लाड, अजित बनसोडे, विशाल तपसुंदर, सुनील सदापुले, नदीम बाबा खान, बबलू भाई इतर मान्यवर वाढदिवसाला उपस्थित होते.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक nine eight three three two three five zero double one. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या के टी व्ही न्यूजच्या ईमेल I डीवर देखील संपर्क करता येईल.